चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मी मध्य प्रदेश हायकोर्टाचा जज होणार हे लिहून ठेवण्यात आलेलं होतं, कारण या दिवशी आमच्या बापाचा जन्म झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला आणि त्यांचा जन्म झाल्यानंतरच आमच्यासारख्या लोकांना यानंतर मोठ्या पोस्टवरती जाता येणार किंवा माझ्यासारखे लोक जे आहेत ते हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे जज होणार हे त्यांनी लिहून ठेवलं होतं. हे वक्तव्य होतं मध्य प्रदेश हायकोर्टाचे चीफ जस्टिस असणारे सुरेश कुमार कैत. मित्रांनो, सुरेश कुमार कैत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाला खूप मोठ्या प्रमाणात मानतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये इतकं प्रेम आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ते नेहमीच आभार मानत असतात. कुठलाही कार्यक्रम असो किंवा कोणत्याही ठिकाणी ते जावो, प्रत्येक गोष्टीमध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत असतात. परंतु मित्रांनो, सुरेश कुमार कैत आता वेगळ्या कारणामुळे चर्चेत आलेले आहेत. आपण संपूर्ण प्रकरण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मध्य प्रदेश हायकोर्टाचं जे सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी असणाऱ्या जजसाठी जे सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी एक मंदिर होतं. त्या ठिकाणी राम मंदिर किंवा हनुमान मंदिर होतं असं सांगितलं जातं. परंतु सुरेश कुमार कैत यांनी जे सांगितलं की कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये कुठल्याही देवाचं मंदिर असणं हे गैरकानूनी आहे, अशा प्रकारचा त्यांनी फैसला सुनवत स्वतःच्या घरामध्ये राहत होते त्या ठिकाणचं मंदिर त्यांनी काढून टाकलं, त्या ठिकाणचं मंदिर त्यांनी तोडलं आणि तेव्हापासून बीजेपीला चांगलीच आग लागलेली आहे, राईट विंगच्या लोकांना चांगलीच आग लागलेली आहे आणि तेव्हापासून सुरेश कुमार कैत यांच्या विरोधात आग ओकण्याचं काम ते करत आहेत. मित्रांनो, यामुळे जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या सनातनी लोकांनी किंवा त्या ठिकाणी सो हायकोर्टाचा जो बार असोसिएशन आहे त्यांना चांगलीच मिरची लागली आणि त्यांनी थेट सुप्रीम कोर्टाचे जज असणारे सी जे I Sanjeev Khanna यांना पत्र लिहिले आणि त्यांना सांगितलं की या प्रकरणामध्ये ज्यांनी कोणी मंदिर तोडले त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, मग तो कुठला जज असो किंवा कोणी असो, अशा प्रकारचं पत्र त्यांनी लिहिलंय आणि त्यामुळे आता हे प्रकरण चांगलंच मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल गेल्या काही दिवसांपूर्वी एक निर्णय दिला होता मध्य प्रदेश हायकोर्टाचे जज असणारे सुरेश कुमार कैत यांनी जे आहे गेल्या काही दिवसापूर्वी बीजेपीला चांगलंच टार्गेट केलं होतं. तुम्हाला माहीत असेल मध्य प्रदेशमध्ये मधील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे आहे मंदिर बांधण्याचं काम तेथील सरकारकडनं करण्यात आलेलं होतं आणि त्या विरोधात निकाल देत असताना त्यांनी थेट बीजेपीच्या सर्वच लोकांना विचारलं की ही जी मंदिरं तुम्ही सरकारी पोलीस स्टेशनमध्ये बांधताय कोणाच्या सांगण्यावरनं बांधताय आणि का बांधली जात आहेत याचं मला उत्तर पाहिजे, अन्यथा ही मंदिरे लवकरात लवकर काढून टाकण्यात यावी अशी देखील त्यांनी घोषणा केली होती आणि अशा प्रकारचा फैसला त्यांनी सुनावला होता आणि त्यासाठी त्यांनी एक कमिटी देखील नेमली होती. मित्रांनो, सुरेश कुमार कैत हे जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खूप मोठ्या प्रमाणात मानतात होते, आंबेडकरवादी आहेत हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. परंतु त्यांनी जे आहे त्यांच्या सरकारी कार्यालयात त्यांच्या सरकारी जे घर भेटलेलं होतं त्या ठिकाणी असणारं हनुमान मंदिर त्यांनी काढून टाकलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये चांगलाच बवाल झालेला आहे. मध्य प्रदेशमधील अनेक लोकांकडनं जे आहे त्यांच्या विरोधात नारेबाजी किंवा सोशल मीडियावरती त्यांच्या विरोधात लिहायला सुरुवात झालेली आहे आणि हे प्रकरण इथपर्यंतच थांबलं नाही तर मध्य प्रदेश हायकोर्टाचा जो बार असोसिएशन आहे त्यांच्याकडे एक पत्र लिहून सी जे I Sanjeev Khanna यांना माहिती देण्यात आली की हे मंदिर खूप जुनं होतं. असं सांगितलं जातं की हे जे मंदिर आहे शंभर वर्षापूर्वीचं होतं. तर मग आता प्रश्न हा पडायला लागला, जर हे मंदिर शंभर वर्षापूर्वीचं होतं तर मग ते जे सुप्रीम कोर्ट किंवा त्या हाय मध्य प्रदेश हायकोर्टाच्या जजचं जे घर असतं, सरकारी घर असतं, ते किती वर्ष जुनं होतं असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे आणि आता हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे.
आणि यावरनं असं दिसून येतं की सुरेश कुमार कैत हे जे आहेत हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानतात आणि त्यांनी या घेतलेल्या निर्णयामुळे किंवा त्यांनी केलेल्या कार्यामुळे संपूर्ण देशभरातून त्यांच्या विरोधात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.